नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आज आपल्या सर्वांचं एका अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधणार आहे. सध्या महावितरणच्या वतीने घरोघर जाऊन मीटर बदलण्याचं काम सुरू आहे. आत्ता जे प्रिपेड मीटर बसवले चाललेत स्मार्ट मीटरच्या नावाखाली, तर हे स्मार्ट मीटर बसवून घेणं आपल्यावर बंधनकारक नाही किंवा शासनाचा तसा कुठला निर्णयही नाही. त्यामुळं जर हे मीटर बसवायला महावितरणची एजन्सीचे कोणी लोक येत असतील तर हे मीटर बसवून घेऊ नका आणि ते मीटर बसवत असतील बळजबरीने तर त्यांना सरळ सरळ हाकलून द्या. वीज ग्राहकांनी हे अत्यंत व्यवस्थित लक्षात घ्यावं की आत्ता जे मीटर बसवले चाललेले आहेत हा शासनाचा निर्णयच नाही. त्यामुळं अत्यंत कडक भूमिका ग्राहकांनी घेण्याची आवश्यकता आहे. येणारे लोक गोड बोलतील, हे मीटर बसवूनच घ्यावं लागल असं सांगतील, तुम्ही नाही मीटर बसवलं तर तुमच्यावर कार्यवाही केली जाईल असंही म्हणतील, परंतु असं काहीही होणार नाही. कायद्यानं सुद्धा मीटर बदलून घ्यायचं का नाही हा अधिकार आपला आहे. आणि म्हणून आता घरोघरी जे येत असलेले हे लोक आहेत त्यांना आपण हे स्पष्टपणे सांगण्याची आवश्यकता आहे, विचारण्याची आवश्यकता आहे किंवा हे मीटर बदलण्याच्या संदर्भातला काही शासनाचा निर्णय आहे का द्या आम्हाला. ते निर्णय देऊ शकणार नाहीत. जी आरची प्रत मागितल्यावर ते नाही म्हणून स्पष्ट सांगतील. जर शासन निर्णयच नाही तर तुम्ही इथं थांबायचं नाही अशी स्पष्ट भूमिका घ्यावी. वीज कायदा दोन हजार तीनच्या कलम पंचावन्न नुसार हे स्मार्ट मीटर लावणं बंधनकारक नाही. आपण ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यामुळं हे मीटर जर का एकदा जुने काढून घेऊन गेले आणि नवीन मीटर बसवले तर ग्राहकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागेल. हे मीटर अत्यंत वेगवान पळत आहेत. जिथं जिथं हे मीटर बसवलेले आहेत तिथं दुपटीपेक्षा जास्तीची दुपटीची बिलं येत आहेत आणि म्हणून ग्राहकाचं कंबरडं मोडल ही एक प्रकारची लूट आहे आणि ही लूट थांबवण्यासाठी लोकाधिकार संघानं पुढाकार घेतलेला आहे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला लोकाधिकार संघाच्या वतीनं आम्ही आवाहन करत आहोत की हे मीटर आपण बसवून घेऊ नका. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहेत.
आम्ही सुद्धा लोकाधिकार संघाच्या वतीनं हे मीटर अमान्य आहे अशा पद्धतीचा एक अर्ज तयार केला आहे. ग्राहकांनी तो अर्ज लोकाधिकार संघाकडून उपलब्ध करून घ्यावा आणि तो अर्ज लिखित स्वरूपात त्याच्यावर आपला ग्राहक क्रमांक टाकून लाईटचं बिल एक जोडून आपली स्वाक्षरी करून महावितरणच्या कार्यालयामध्ये हा अर्ज देऊन त्याची पोहोचसुद्धा घेऊन ठेवावी. ग्राहकांच्या हितासाठी आम्ही आपल्या सर्वांच्या सोबत आहोत. लोकाधिकार संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते ग्राहकांना आवश्यक ती मदत करण्यासाठी तयार आहेत. तेव्हा सर्व ग्राहकांना पुन्हा एकदा मी आव्हान करतो की ही लूट करणारे स्मार्ट मीटर आपण बसवून घेऊ नका. भविष्यात हे स्मार्ट मीटर प्रीपेड मीटर होणार आहेत. म्हणजे एकूणच ग्राहकांना लुटण्याचा उद्योग महावितरण या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून करत आहे. आपण तो उद्योग त्यांचा हाणून पाडावा, कडक कडक विरोध करावा, हे आव्हान मी आपल्याला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.